नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जे हळदीवर त्या हा जो आपण जो असा ला राखाड्या किंवा जो लाल्या किंवा तांबारा जो पाहत असतो, हा सुरुवातीला काय असतो की शेतकरी मित्रांनो याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की आता ह्या मुळा आहेत, याच्या सूक्ष्म मुळा पूर्ण आता आपण इथे खत टाकल्यामुळे ह्या वर आलेल्या आहेत. काय होते की आता आपण बऱ्याच प्रमाणामध्ये पहिलीची जी खतं असतात हे वर टाकल्यामुळं ह्या अर्धवट मुळ्या जे खायला निघत असतात ह्या अर्ध्याच मुळांना खायला खाद्य मिळतं. पण होते काय की कालांतरानं ह्या साईडच्या जे मुळ्या असतात ह्या मुळांना खायला काहीही भेटत नाही आणि ह्या मुळा पूर्ण स्थिर राहून थोडेफार कालांतराने ह्या डॅमेज पडतात. आणि जमिनीमध्ये अति पाऊस होण्यामुळं जमिनीमध्ये आपण पाहू शकतो ही जमीन शेवाळलेली आहे. पण आपण हे जे खताची जी मात्रा आहे वरच सारखी सारखी टाकण्यामुळे ह्या पिकाला खताची मात्रा परिपूर्ण मिळत नाही आणि कालांतराने ही जी हळद आहे आपली ही आपल्याला कमजोर आणि कमकुवत दिसते आणि ह्याच्यामध्येच आपला उत्पन्नाचा मार बस मारा खातो आणि किंवा फटका बसत असतो. यासाठी आपल्याला जे लागणारे खतं आहेत हे आपण आता अंतरमध्ये हा जो बेड आहे ह्या बेडच्या मध्ये टाकणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या मुळांना जर खायला खाद्य मिळालं तर हे पुरेपूर फायदा होत असतो आणि ह्या जे मुळा डॅमेज पडतात ह्यासाठी आपल्याला मायक्रोरायझा हे सोडणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या वाढीसाठी आपल्या जेवढ्या मुळ्या वाढतील तेवढंच आपल्या पिकाचं तंदुरुस्त आयुष्य हे चांगलं राहणार आहे आणि आपल्या हळद पिकाचं जे होणारं उत्पन्न आहे हे वाढणार आहे. अशाच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ माहिती घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि माझा नंबर सेव्ह करा पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट. धन्यवाद मित्रांनो.